सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता राघव त्याच्या बेडरूममध्ये आलेला असतो आणि राघव आता विचारच करत असतो, तर तेवढ्यात सिंधू तिथे येते आणि म्हणते, काय झालं लंबू, तुला सुद्धा आपल्यासारखी झोप येत नाही काय? राघव म्हणतो की आता कृष्णा तुला सुद्धा झोप येत नाही का? तेव्हा आता कृष्णा म्हणते की काय झालं, मगाशी आपला पोट नीट भरला नाही ना, त्यामुळे आपली चिडचिड होती. मग आपलं जर पोट भरलं नाही तर आपल्याला सुद्धा झोप येत नाही. राघव म्हणतो की असं आहे का? राघव म्हणतो की तुझं बरोबर आहे, आपण त्यावेळेस तिथे लिमिटेड जेवण मागवलं ना, तसं मागवायला नको होतं. एवढं जेवण मागवून आपण अजून जेवण मागवायला हवं होतं. कृष्णा म्हणते की अरे तू नको एवढं मनावर घेऊ, रात गई बात गई, आता आपण एक काम करू. त्यानंतर आता राघव म्हणतो की मला काहीच बनवता येत नाही. तेव्हा आता कृष्णा म्हणते की तुझ्या मदर्सला सांग ना आपल्यासाठी काहीतरी बनवायला. राघव म्हणतो की एवढ्या रात्री मी तिला उठू शकत नाही. सिंधू म्हणते की अरे नाही नाही, ती मदर्सला जर कळलं ना तुला भूक लागली तर तुझ्यासाठी ती अशी पळत पळत येईल, तुझ्यासाठी ती काहीसुद्धा करू शकते. कृष्णा म्हणते की बरं ते जाऊ दे, ती मधुला तरी तू बोलाव ना, कारण तुझ्यासाठी तर ती कांदा भजी बनवणार होती. तेव्हा आता राघव म्हणतो की एक मिनिट, ती माझ्यासाठी कांदा भजी बनवणार होती हे तुला कसं कळलं कृष्णा? राघव म्हणतो की बरोबर आहे, तुझ्या प्रेष्टीने सांगितलं असेल. तेव्हा आता कृष्णा म्हणते की प्रेष्टी नाही रे भाऊ, प्रेष्टी. राघव म्हणतो की बघ ना कृष्णा, तुझ्या प्रेष्टीचं आणि मधूचं कधी पटलं नाही, मग तुझं आणि मधूचं एवढं छान कसं जमतं, असे आता राघव कृष्णाला बोलतो. कृष्णा म्हणते की लंबू छान आहे, आपलं ॲटिट्यूड एकदम सॉलिड आहे, सॉलिड, आणि तू आपलं कंपॅरिझन असं कुणासोबत करत जाऊ नकोस. इकडे आता कृष्णा ही बाजूला येऊन विचार करते की माझी सावी ही त्या मधूच्या ताब्यात आहे आणि जोपर्यंत माझ्या सावीची सुटका होत नाही तोपर्यंत मला मनावर दगड ठेवावाच लागेल, असे आता कृष्णा विचार करते. आणि जेव्हा मला माझी सावी परत मिळेल तेव्हा मग मी मधूला तिच्या सगळ्या गुन्ह्यांची शिक्षा देईल, असा आता कृष्णाने विचार केलेला असतो. आणि असा विचार करतच कृष्णा बेडरूमच्या बाहेर निघून जाते. पण त्याच वेळेस आता बेड बेडरूमच्या दरवाजा शेजारी येऊन मधू आता ते सगळे बोलणे ऐकत असते. इकडे आता सिंधू ही तिचं आवरून तिची बॅग घेऊन पटकन आता रत्नपारख्यांच्या घरातून बाहेर पडलेली असते आणि त्याच वेळेस आता मधू घराबाहेर येते आणि आता कृष्णाला इकडे तिकडे बघत विचार करते की कुठे गेली, आता तर इथेच होती नाही. पटकन आता घाबरतच मधू ही शकुंतलाला कॉल करते. शकुंतला म्हणते की बोला मैना राणी, आता काय केलं त्या कृष्णाने? तेव्हा आता मधू म्हणते की तुम्हाला कसं कळलं? तेव्हा आता शकुंतला म्हणते की अहो तुम्ही विनाकारण फोन नाही करणार, तेव्हा तुमची तक्रार तरी काय आहे ते सांगा.
मधू म्हणते की आत्ता मी कृष्णाचा पाठलाग करत घराबाहेर आली. मधू म्हणते की पण ती आत्ता अचानक गायब झाली आणि ती कुठे दिसतच नाहीये, कुठे गेली असेल ती? शकुंतला म्हणते की अहो मैना राणी, आमच्यासोबत बोलण्यात वेळ घालू नका, जा, ती बाहेर कुठेतरी गेली असेल, शोधा तिला. फोन ठेवत आता मधू म्हणते की मी लगेचच शोधते तिला. तेवढ्यात आता पाठीमागून कृष्णा तिथे येते आणि मधूच्या खांद्यावर हात ठेवते. तर मधू कृष्णाला बघून खूप डचकते. तेव्हा आता कृष्णा म्हणते की ए, मला बघून एवढी डचकली काय, काय झालं? तेव्हा आता लगेचच मधू ततमम करू लागते. तेव्हा रागाने आता पुढे येऊन कृष्णा ही सनकन आता मधूच्या कानाखाली मारते. तेव्हा आता मधूच्या कानातून धुरच निघालेला असतो आणि खूप जोराने आता कृष्णाने मधूच्या कानाखाली मारलेली असते. रागाने कृष्णा आता मधूकडे बघते आणि म्हणते की ॲटम, काय केलंयस तू तू आपण तुझ्यावरती मनापासून विश्वास ठेवला. कृष्णा म्हणते की आपण तुला मनापासून आपला फ्रेंड मानला आणि तू काय केलं, तू आपल्याला दगा दिलास. कृष्णा म्हणते की तू आपला विश्वासघात करतेस. तर मधू म्हणते की कृष्णा, तुझा काहीतरी गैरसमज होतोय. तेव्हा आता कृष्णा म्हणते की झाला होता माझा गैरसमज. कृष्णा म्हणते की झाला होता गैरसमज, पण आता आपला सगळा डाऊट क्लिअर झाला आहे. तेव्हा आता मधू म्हणते की काय झाला तुझा डाऊट क्लिअर? कृष्णा म्हणते की ते हेच की आता आपल्याला पक्क ट्रस्ट झालंय. कृष्णा म्हणते की पण अजूनही तू आपल्यावरती डाऊट घेते. आपण असं हर्टच्या बॉटमपासून तुला आपलं फ्रेंड्स मानलं होतं आणि आपल्या हार्टमध्ये ठेवलं होतं. आणि रागाने कृष्णा आतमध्ये जाऊ लागते. तर मधू आता कृष्णाचा हात धरून कृष्णाला थांबवते आणि म्हणते की कृष्णा, तू असा गैरसमज करून घेऊ नकोस आणि माझ्या जागी तू स्वतःला ठेवून बघ ना एकदा. मधू म्हणते की तू आपल्यापासून अचानक गायब झाली होतीस. कृष्णा म्हणते की पण आले आले आपण तुला रिझन सांगितलं होतं ना, आपण कुठं गेलो होतो ते. मधू म्हणते सांगितलं ना तू त्या पिंकीला आपल्याबद्दल म्हणजे राघवबद्दल माहिती काढायची होती, पण मला ते रिझन एवढं व्हॅलिडेट वाटलं नव्हतं कृष्णा. कृष्णा म्हणते की म्हणजे? तर मधू म्हणते की तुझ्यावर संशय घेण्यासारख्या काही गोष्टी घडल्यात ना. तेव्हा आता कृष्णा म्हणते काय घडल्यात? तेव्हा आता मधू म्हणते की एक काम कर ना कृष्णा, आपण आतमध्ये जाऊन बसून व्यवस्थित बोलूयात ना. कृष्णा म्हणते की कशाला, अरे इथे बोलण्यासाठी एवढी मोकळी जागा आहे, असे म्हणत लगेचच कृष्णा तेथील पायऱ्यावरती बसते. कृष्णा म्हणते की मी आता इथे बसूनच बोलणार आणि काय घडलंय बोल आता, तुला काय बोलायचं ते. तर आता मधू देखील कृष्णा शेजारी बसते. त्यानंतर आता राणी म्हणते की हे बघ, रिषभ आणि रेश्माला एकत्र आणणं एवढं सोपं काम नसतं. तेव्हा जोपर्यंत आपण एखाद्या माणसाला ओळखत नाही तोपर्यंत हे काम आपल्याला कधीच जमणार नाही असं मला वाटलं. राणी म्हणते की पण तू ज्या पद्धतीने रिषभ आणि रेश्माचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला ना, त्यावरून मला असं वाटलं की तू कृष्णा नाही तर सिंधूच आहे आणि म्हणून मी तुझ्यावर डाऊट घेतला, असे आता राणी ही सिंधूला सांगते. त्यानंतर आता राणी पुन्हा कृष्णाची माफी मागते. तर कृष्णा म्हणते की नाही नाही, आपण तुला फ्रेंड मानून खूप मोठी चूक केली. कृष्णा म्हणते की पण आता नाही, आता आपला लिमिटलेस संपलाय, असे म्हणत ताडकन उठून उभा राहत कृष्णा आतमध्ये जाऊ लागते.
तेव्हा आता राणी ही कृष्णाला समजावत कृष्णाचा हात धरते आणि म्हणते की ऐक ना ग कृष्णा. मधू म्हणते की Krishna please try to understand आणि तू एकदा माझी सिच्युएशन समजून घे ना. अगं तू माझ्या जागी स्वतःला ठेवून बघ ना आणि मग तुला कळेल की मी असं का वागले. हे बघ कृष्णा, अगं मला तुझी टेस्ट घ्यायची नव्हती. कृष्णा म्हणते की आता आपल्याला तुझी टेस्ट बिस्ट घ्यायची काही गरज वाटत नाही. तेव्हा आता आपण तुझ्या समोर याच ठिकाणी आणि याच वेळेला तुझ्यासोबत केलेलं डील मोडतो. ते ऐकून आता राणीला मोठा धक्का बसलेला असतो आणि रागाने कृष्णा तेथून जाऊ लागते. तेव्हा पुन्हा आता मधू ही कृष्णाचा हात धरून कृष्णाला थांबवते आणि म्हणते की ऐक ना ग कृष्णा, हे बघ वाट तुला जर वाटलंच तर तू मला पनिशमेंट दे. मधू म्हणते की हे बघ कृष्णा, तू माझ्यावरती रागावलीस ना तेव्हा मला बोल, नाही तर तू काही दिवस माझ्यासोबत बोलू सुद्धा नकोस, पण प्लीज तू डील ब्रेक करू नकोस, असे आता काकुळतीला येऊन राणी कृष्णाला म्हणते. राणी म्हणते की अगं कृष्णा, काय असं का करतेस तू? तेव्हा आता राणी म्हणते की कृष्णा आपण बेस्ट फ्रेंड आहोत ना. कृष्णा म्हणते की आत्ता तुझ्या लक्षात आलं का? तेव्हा आता राणी म्हणते की हवं तर कृष्णा तू माझी टेस्ट घे. राणी म्हणते की तुला जे हवंय ना ते मला माग कृष्णा, तुला पैसे हवेत का? तू फक्त सांग किती हवेत, मी तुला सगळे पैसे देते. तेव्हा आता धावून जात कृष्णा म्हणते की पैशाचा मास सुंदरी तू कुणाला दाखवतेस? तेव्हा आता राणी म्हणते की मग काय हवंय तुला कृष्णा? तेव्हा आता कृष्णा पुन्हा इकडे तिकडे बघत विचार करू लागते. तेव्हा आता कृष्णा पुन्हा खाली बसते आणि म्हणते की गोदा मावशीला तू जी मुलगी देणार आहे आणि तिचा तू जो फोटो दाखवलाय ना, आपल्याला त्या मुलीला भेटायचंय. तेव्हा आता विचार करत राणी म्हणते का? तेव्हा आता डोक्याला हात लावत कृष्णा म्हणते की अरे का म्हणजे का? अरे आपल्याला खात्री करायची की गोदा मावशीसाठी तू देत असलेली ती मुलगी ओके आहे की नाही, का पुन्हा किडनॅप करून आणलंयस तू तिला, आणि ती मुलगी पुन्हा गोदा मावशीला त्रास तर देणार नाही ना? आपल्याला या सगळ्या गोष्टी टेस्ट करून बघायच्यात. आणि कसं आहे ना, मागच्या वेळसारखी तू कोणती बी पोरगी पुन्हा त्या किडनॅपिंग करून आपल्या गळ्यात मारली ना, आपल्याला पुन्हा ते झंझटच नको. तेव्हा आता आपण तुझ्यावरती ट्रेस्ट नाही करू शकत, असे आता कृष्णा मधूला परखड शब्दात ठणकावून सांगते. तेव्हा आता मधू पुन्हा इकडे तिकडे बघत कृष्णा शेजारी बसते. मधू म्हणते की ए कृष्णा ऐक ना. तर कृष्णा म्हणते की हे बघ, तुला फक्त आपलं हे डील मंजूर आहे की नाही तेवढं मला सांग, मला बाकी बाकी काहीच बोलू नकोस. राणी म्हणते की कृष्णा प्लीज ट्रस्ट मी, मागच्या वेळी जसा प्रॉब्लेम झाला होता ना तसा प्रॉब्लेम नाही होणार यावेळेस. मधू म्हणते की अगं ती पोरगी किडनॅपिंग केलेली नाहीये, मी तुला सांगते ना. तेव्हा आता कृष्णा म्हणते की मग मी सुद्धा तुला सांगते ना, आपला सुद्धा तुझ्यावरती आता विश्वास नाहीये. कृष्णा म्हणते की हे बघ, आपल्या गोदा मावशीच्या डोक्याला मागून खटखट नकोय, तेव्हा आपण तुला एकदा सांगतोय आपल्याला त्या मुलीला भेटायचंय. मधू म्हणते की ऐक ना ग कृष्णा, ती मुलगी किडनॅपिंग वगैरे करून आणलेली नाहीये. तेव्हा आता कृष्णा म्हणते की आपण तुला सांगितलं ना, आणि तू आपल्याला काय म्हणली की आपण एकदा तुझी टेस्ट घेतली तरी चालेल. कृष्णा म्हणते की चल आता आपण तुझी ही टेस्ट घेतो.
पण यापुढे जर तू आपल्याला फसवलं तर आपण तुझी डील अजिबात मान्य करणार नाही. कृष्णा म्हणते की पण एक गोष्ट तू लक्षात ठेव, जर या टेस्टमध्ये जर तू फेल झाली तर तुला माहीत आहे या कृष्णाचा कारभार नाही ढिला, आणि आणि जो नडणार ना त्याच्यावर ही कृष्णा करील हल्ला तुला चांगलंच ठाऊक आहे. तर आता लगेचच राणी म्हणते की ठीक आहे, झालं तर मग उद्या सकाळी आपण त्या मुलीला भेटायला जाऊ. तेव्हा आता कृष्णा म्हणते की अरे यार, एवढा निर्णय घ्यायला तुम्ही लोक किती टाईम लावतात आणि दुसऱ्याला किती गोल गोल फिर फिरवत तुम्ही त्याच ठिकाणी उभे राहतात. तेव्हा आता मधू म्हणते की कृष्णा तू ऐक ना. तर तेवढ्यात कृष्णाचा मोबाईल वाजतो आणि कृष्णा मधूला थांबवत तिचा मोबाईल बघते आणि आता लगेचच तो फोन बघत हसतच आता कृष्णा म्हणते की ए प्रेष्टी बोल बोल. तर आता पिंकी म्हणते की कशी आहे तू? तर कृष्णा म्हणते की अरे आपण एकदम झक्कास आहोत. कृष्णा म्हणते की अगं बोल ना, युवराज भाऊजी कसे आहेत, बरे आहेत ना? तेव्हा आता लगेचच प्रेष्टी म्हणते की अगं तिकडे सगळं खुशाल आहे ना, काय झालं ते? तर आता राणीकडे बघत कृष्णा म्हणते की थांब, इकडे काय झालं ना ते आपण तुला सगळं सविस्तर सांगतो. आणि आता फोनवर बोलत बोलत कृष्णा आतमध्ये निघून जाते. आणि आता इकडे कृष्णा ही राघवच्या बेडरूममध्ये येते तर राघव आता झोपलेला असतो. तेव्हा आता प्रेमाने राघवकडे बघत आता कृष्णा ही झोपलेल्या राघवच्या कपाळावर हात ठेवते आणि आता राघवविषयी आता कृष्णाला खूप वाईट वाटत असतं. आणि आता सिंधू तेथून जाऊ लागताच राघव आता सिंधूचा हात धरतो आणि म्हणतो की काय करत होतीस? तेव्हा आता कृष्णा म्हणते की अरे आपल्याला वाटलं तुला बरं लागत नाही ना, म्हणून आपण तुझा डोक्यावर हात ठेवून चेक करत होतो. तेव्हा पुन्हा आता राघव कृष्णाचा हात धरतो आणि म्हणतो की काळजी करत होतीस का माझी? तेव्हा आता कृष्णा म्हणते की च्या मारी टोपी, अरे लंबू काय बोलतोयस तू? कृष्णा म्हणते की अरे आपल्याला सांग ना लंबू, तुला ताप बीप तर काही नाही, मग तू आता असा थकल्यासारखा का पडला होतास? तर आता राघव म्हणतो की तसं काही नाही, पण मला ॲसिडिटी झाली. तेव्हा आता कृष्णा म्हणते की अरे तू काही खाल्लं नाही ना म्हणून तुला ॲसिडिटी झाली असेल. आणि आता लगेचच कृष्णा म्हणते की थांब, असे म्हणत आता कृष्णा ही कपाट उघडते आणि कपाटातून फर्स्ट एडचा बॉक्स काढून त्यामध्ये आता ॲसिडिटीची गोळी राघवला देते आणि म्हणते की फट्टाक दिशी ही गोळी खाऊन टाक, तुला एकदम बरा वाटेल. तेव्हा आता ते बघून राघव आता कृष्णाकडे बघतो आणि आता गोळी घेत राघव आता पाणी पितो. तर कृष्णा तो राघवचा पाण्याचा ग्लास आता टेबलवर ठेवते आणि आता कृष्णा पुन्हा तो फर्स्ट एडचा बॉक्स कपाटात ठेवते आणि म्हणते की आता तू आराम कर. पटकन आता राघव हा सिंधूकडे येतो. तेव्हा आता कृष्णा म्हणते की काय झालं आपल्याकडं, असा का एकटक बघतोयस लंबू? तेव्हा आता राघव म्हणतो की तू खरंच सिंधू नाहीयेस ना?
तर आता राघव म्हणतो की मग तू माझ्या एका प्रश्नाचं उत्तर देशील का? तेव्हा आता कृष्णा म्हणते की बोल ना. तर राघव म्हणतो की तू मला बरोबर औषध कसं दिलंस? राघव म्हणतो की फर्स्ट एडचा बॉक्स मी कपाटात त्या ड्रॉवरमध्ये ठेवला आणि एक्झॅक्टली तिथेच ठेवला, हे तुला कसं माहिती? तेव्हा आता राघव म्हणतो की सांग ना तू कसं काय तिथेच त्याला ब बघितलं. तेव्हा आता विचार करत कृष्णा म्हणते की अरे लंबू, तिथेच कसा बघितला म्हणजे आपण डोकं चालवलं डोकं. तर आता सिंधू म्हणते की गोळ्यांचा डबा तू तर बाथरूमच्या शेजारी नाही ना ठेवणार, असे म्हणत मोठमोठ्याने कृष्णा आता हसू लागते. तेव्हा आता हसतच कृष्णा म्हणते की अरे एकदा नाही का तुझ्या मदर्सने आपल्याला तुझी खोली व्यवस्थित करायला सांगितली होती, तेव्हा आपण तो फर्स्ट एडचा बॉक्स तुझ्या कपाटातल्या त्या ड्रॉवरमध्ये बघितला होता लंबू. आणि आता लगेचच कृष्णा म्हणते की चल आता आपण जातो. आणि पुन्हा आता कृष्णाचा हात धरत राघव म्हणतो की मला खरं खरं सांग तू कोण आहेस. तर कृष्णा म्हणते की सांगितलं ना आपण आता. कृ कृष्णा म्हणते की मी कृष्णाच आहे. तेव्हा आता हसतच राघव म्हणतो की आज मी खूप थकलोय, तेव्हा मी आता ठरवलंय की मी आता शांत राहायचंय. राघव म्हणतो की आज मी खरंच तुझ्यावर चिडायचं नाही असं ठरवलंय, तेव्हा तू मला शांततेत सांगू शकतेस की तू कोण आहेस म्हणून. तेव्हा आता कृष्णा पुन्हा राघवकडे बघते. तेव्हा आता कृष्णा म्हणते की लंबू आपण तुला सांगितलं ना आपण खरंच तुझी सिंधुबिंदू नाही, आपण कृष्णा आहे कृष्णा. त्यानंतर आता कृष्णा म्हणते की चल चल आता खूप उशीर झालाय आपल्याला झोपायचं आणि उद्या आपण आपल्या फ्रेंडबरोबर बाहेर पुण्यात जाणार आहोत. तर आता राघव म्हणतो की तू मधूसोबत कुठे जाणार आहे? तेव्हा आता कृष्णा म्हणते की तुला काय करायचं, आपण तिच्यासोबत कुठेही पुण्यात जाऊन फिरू. कृष्णा म्हणते की तुला कशाला पंचायत. तर राघव म्हणतो की असं काय करतेस, अगं तुझा मी होणारा नवरा आहे, तेव्हा मला तुझी काळजी वाटणारच ना. कृष्णा म्हणते की होणार आहे ना, झाला नाही अजून. तेव्हा आता तू गोळी गटकली ना, तेव्हा आता तू झोपायचंस. कृष्णा आता राघवच्या हाताला धरून त्याला कॉटवर आणते आणि म्हणते की झोप झोप, आता तुला ॲसिडिटी झाली ना, तू आराम कर. आणि आता इकडे कृष्णा ही राघवच्या बेडरूममध्ये बाहेर मधून बाहेर निघून जाते. तर राघव आता कृष्णाकडे बघतच राहतो. इकडे आता मधू ही शकुंतलाला कॉल करते आणि घडलेली सर्व हकीकत आता मधू ही शकुंतलाला सांगते. मधू म्हणते की जेव्हा मी तुम्हाला फोन केला होता आणि कृष्णा कुठे गेली हे मी तुम्हाला सांगत होतो, तेवढ्यात पाठीमागून कृष्णा कशी आली आणि आपल्याला डचकावून सनकन आपल्या कानाखाली कशी मारली आणि आता आपला तुझ्यावर विश्वास राहिला नाही हे आता कृष्णाने कसे आपल्याला सांगितले आणि कशी आता त्या मुलीला बघण्याची डिमांड केली, हे सगळं आता मधू ही शकुंतलाला सांगते. कृष्णाने मधूला सांगितलेले असते की आपण तुझ्यावर विश्वास ठेवला आणि तू काय केलं, आपला विश्वासघात केला, तेव्हा आत्ता या क्षणापासूनच आपण हे डील मोडतो असे आता कृष्णाने सांगितल्याचे मधू शकुंतलाला बोलते. मधू शकुंतलाला सांगते की कृष्ण मला म्हणाले की गोदा मावशीला तू जी मुलीचा फोटो दाखवलाय त्या मुलीला आपल्याला भेटायचे. तेव्हा आता मधूने सांगितलेले असते की उद्या मी म्हणजे आपण त्या मुलीला भेटू, हे सगळं आता मधू शकुंतलाला सांगते. ते ऐकून राग येऊन शकुंतला म्हणते की मैना राणी तुमचं डोसकं फिरलं बिरलं की काय, तेव्हा आता मधू म्हणते की शकुंतलाजी, माझ्याकडे दुसरा कोणताच ऑप्शन नव्हता. शकुंतला म्हणते की त्या सावीचा चेहरा आपण जर त्या कृष्णाला दाखवला तर आपल्याला ते किती महागात पडेल, तुम्हाला काही माहीत आहे का? मधू म्हणते की अहो शकुंतलाजी, आपलं सगळं बोलणं त्या कृष्णाने ऐकलं होतं आणि डील ब्रेक करण्याची ती मला धमकी देत होती. शकुंतलाजी म्हणते की तुम्ही अशा पोकळ धमक्यांना मैना राणी कधीपासून घाबरायला लागल्यात? तेव्हा आता मधू म्हणते की तुम्हाला तर चांगलं माहीत आहे, राघवशी लग्न करण्याचं माझ्याकडे शेवटचं ऑप्शन आहे. मधू म्हणते की त्यामुळे मला कुठलीही रिस्क घ्यायची नाही. तर शकुंतला म्हणते की आम्ही तुमच्या पार्टनर आहे हे तुम्ही त्या कृष्णाला. तर लगेचच मधू म्हणते की नाही नाही, तुम्ही माझ्या पार्टनर आहेत हे मी तिला अजिबात कळू दिलेलं नाहीये. तेव्हा आता शकुंतला म्हणते की मैना राणी, बरं तेवढं तरी डोसकं चालवलं तुम्ही आणि तुम्ही त्या राघूच्या प्रेमात आंधळ्या झाल्यात मैना राणी. शकुंतला म्हणते की एक दिवस तुम्ही तुमच्याच कर्माने मारत्यान आणि तुम्ही स्वतःसाठीच स्वतःला खड्ड्यात घालताल. मधू म्हणते की असं काहीच होणार नाही शकुंतलाजी, आणि मला माहिती आहे यामध्ये रिस्क आहे आणि आता आपल्याला ही रिस्क घ्यावीच लागणार. मधू म्हणते की शकुंतलाजी, आपला हा जर प्लान सक्सेस झाला तर यामध्ये आपल्या दोघींचाही फायदा आहे. ते ऐकून शकुंतला जे म्हणते की तो कसं काय? तर आता मधू म्हणते की जर हा प्लान सक्सेस झाला तर तुम्ही त्या सावीच्या कटकटीतून मुक्त व्हाल. मधू म्हणते की तसं सुद्धा आता आपल्याला तिचा काही फायदा नाही. काय पटतंय का तुम्हाला मी सांगते ते? ते ऐकून आता शकुंतलाजी म्हणते की तुमचं काय ते तुम्हीच बघून घ्या, फक्त मी तुमची पार्टनर आहे हे त्या कृष्णाला कळता कामा नये. शकुंतलाजी म्हणते की आणि आमचं नाव गेलं आणि ते दुसऱ्या कुणाला बी कळलं तर गाठ आमच्याशी आहे मैना राणी, असे हे तुम्ही लक्षात ठेवा, असे आता शकुंतला मधूला बोलते. शकुंतला बोलली विषय फुल स्टॉप असे म्हणत आता शकुंतला ही फोन कट करते. तर आता इकडे मधू खूप खुश झालेली असते. त्यानंतर आता शकुंतलाला संशय आलेला असतो. इकडे आता सिंधू ही गणपती बाप्पाची मूर्ती हातात घेते आणि म्हणते की बाप्पा, उद्या तर मी सावीला भेटणार आहे, पण त्या मधूचा पार्टनर कोण आहे हे अजून देखील मला समजलेलं नाही आहे. तेवढ्यात आता प्लान करून शकुंतला ही रत्नपारख्यांच्या घरी आलेली असते आणि समोर आता कृष्णाला बघून शकुंतला ही आता कृष्णासमोर येते आणि म्हणते की त्याचं कसं आहे ना, तू आता रत्नपारख्यांची सून होणार आहे. तेव्हा आता लगेचच आता शकुंतला ही तिचे दोन्ही हात धरून कृष्णाचे गाल ओढायला पुढे करते. तर तेवढ्यात सिंधू ही आता शकुंतलाचे दोन्ही हात धरते आणि म्हणते की कसं आहे ना, मोठ्यांचे हात हे आशीर्वाद देण्यासाठी डोक्यावर ठेवायचे असतात, असे म्हणत आता सिंधूने शकुंतलाचे दोन्ही हात पकडलेले असतात आणि त्या हाताकडे आता सिंधू बघू लागते. आणि तेवढ्यात आता त्या हाताकडे बघत आता लगेचच सिंधू विचार करते की म्हणजे शकुंतला मधूची पार्टनर असू शकते, हे माझं आज अगोदर का लक्षात आलं नाही. तेव्हा आता त्या हाताकडे बघत शकुंतलाच मधूची पार्टनर असल्याचे सत्य आता सिंधू समोर आलेली असते. तेव्हा आता सावीची भेट घेऊन आता मधू मधूच्या पापाचा हंडा फोडत शकुंतला ही मधूची पार्टनर असल्याचे सत्य आता सिंधू कसे समोर आणते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.